केंद्रीय निवडणूक आयोगानं 16 मार्च रोजी देशातील सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा केली. त्यानंतर आदर्श आचारसंहितासह देशातील राजकीय प्रचाराला सुरुवात झाली. महाराष्ट्रात 5 टप्प्यात ही निवडणूक संपन्न होत असून पहिल्या 4 टप्प्यात मतदानही झालंय. तर सोमवारी शेवटच्या 20 मे रोजी मुंबईसह उपनगर व पालघर, नाशिक अशा एकूण 13 मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. शनिवारी सायंकाळी 6 वाजता शेवटच्या टप्प्यातील प्रचारांची सांगता झाली. महाविकास आघाडी व महायुतीसह वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनीही शेवटच्या दिवशी प्रचार सभांच्या माध्यमातून जनतेपर्यंत आपली भूमिका मांडली. गेल्या 2 महिन्यांपासून सर्वच राजकीय दिग्गज या निवडणुकांसाठी प्रचारात व्यस्त असल्याचं दिसून आलं. या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महाराष्ट्रात सर्वाधिक येणं झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गतवर्षीच्या तुलनेत यंदा महाराष्ट्रात दीडपट सभा घेतल्यात. मोदींनी 8 एप्रिल रोजी पहिली सभा चंद्रपुरात घेतली होती. त्यानंतर मुंबईतील शिवाजी पार्क इथं मैदानावर मुंबईच्या 6 उमेदवारांसाठी सांगता सभा घेतली. मोदी यांच्या समवेत निवडणुकांच्या अनुषंगानं प्रथमच राज ठाकरेंनी स्टेज शेअर केल्याचं दिसून आलं. मुंबईतील शेवटच्या प्रचारसभेसह मोदींनी महाराष्ट्रात निवडणुकीसाठीची 18वी सभा घेतली. त्यामुळे लोकसभा निवडणुकांसाठी महाराष्ट्रात सर्वाधिक सभा घेणारे राष्ट्रीय नेते म्हणून मोदींचं नाव अग्रस्थानी आहे. मोदींनंतर अमित शहा यांनी 7 सभांसह महाराष्ट्रात दुसरं स्थान पटकावलं. महाविकास आघाडी महाराष्ट्रात काँग्रेससह आपच्या राष्ट्रीय नेत्यांनी सभा घेतल्या. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी 2 सभा घेतल्या. भिवंडीतील सांगता सभा ही त्याची राज्यातील दुसरी सभा होती. तर राहुल गांधी आणि प्रियंका गांधींनीही महाराष्ट्रात 2 जाहीर सभा घेतल्यात. राहुल गांधींनी सोलापूर आणि पुणे येथील उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतल्यात. आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनीही एक सभा घेऊन महाराष्ट्रातील प्रचारात आपलं योगदान दिलं.